नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे, सातशे आठ सदाशिव पेठ, कुमठेकर मार्ग, पुणे एक्केचाळीस दहा तीस. विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व सर्व या ठिकाणी प्रतिलिपी आहेत बघा. विषय आहे स्टार प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट टू अंतर्गत संकलित चाचणी एक आयोजनाबाबत. तर उपरोक्त विषयान्वये या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी खालील तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्याचे पॅट आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक व संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात आलेले आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत संकलित चाचणी पॅट दोन दिनांक पंचवीस बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा, त्यानंतर गणित व तृतीय भाषा इंग्रजी, त्याचप्रमाणे या विषयांच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व तसेच खाजगी अनुदानित शाळातील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी या ठिकाणी होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणामध्ये प्राप्त केलेल्या आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा होय. संकलित मूल्यमापन चाचणीचा हा उद्देश आहे बघा. या ठिकाणी एक आहे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे. नंबर दोन, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे. नंबर तीन आहे बघा, राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण न्यास मधील संपादनूक वाढविण्याची दृष्टिकोनातून मदत करणे. नंबर चार आहे बघा, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे, जेणेकरून अंमलबजावणीस दिशा प्राप्त होईल. आणि नंबर पाच आहे बघा इयत्ता. नंतर बघा संकलित चाचण्यांचे माध्यम व विषय. सदर चाचणी ही एकूण दहा माध्यमात मराठी, उर्दू, इंग्रजी, हिंदी, कन्नड, गुजराती, तामिळ, तेलुगू, सिंधी, बंगाली हे होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयांची इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी चाचण्याचे आयोजन करण्यात येणार आहे. चाचणीचा अभ्यासक्रम कसा असेल बघा यामध्ये, तर इयत्ता तिसरी ते आठवी एकात्मिक पाठ्यपुस्तकातील भाग एक व भाग दोन प्रथम सत्रात मधील अभ्यासक्रम यावर आधारित असेल, हे लक्षात घेण्यायोग्य आहे. त्यानंतर इयत्ता नववी साठी पहा, प्रचलित पद्धतीनुसार भाषा, गणित व इंग्रजी करिता खालील अभ्यासक्रम असेल. यामध्ये भाषा सर्व माध्यम प्रथम सत्रात अभ्यासक्रम यावर आधारित असेल. नंतर गणित सर्व माध्यमासाठी भाग एक, एक ते तीन घटक यामध्ये असतील, भाग दोन एक ते चार घटक. त्यानंतर इंग्रजी प्रथम व तृतीय भाषासाठी पहा, तर यामध्ये प्रथम सत्रात अभ्यासक्रमावर आधारित असेल. इयत्ता नववीसाठी अध्ययन निष्पत्तीऐवजी क्षमता विधाने असून संबंधित सर्व माध्यमाच्या वरील तीन विषयाच्या चाचणी पत्रिका व शिक्षण सूचना यात क्षमता विधानांचे कोडिंग नमूद करण्यात आलेले आहे. पुढे बघूया संकलित मूल्यमापन चाचणी एक वेळापत्रक कालावधी दिनांक बावीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी हा वेळापत्रक दिलेला आहे. अनुक्रमांक विषय इयत्ता चाचणी दिनांक वेळ लेखी परीक्षेसाठी वेळ आणि वेळेत यानंतर गुण या ठिकाणी दिलेले आहेत. तर यामध्ये प्रथम आहे भाषा सर्व माध्यमासाठी, तिसरी ते चौथी लेखी आणि तोंडी, नंतर दिनांक असेल बावीस दहा दोन हजार चोवीस, यामध्ये वेळ आहे नव्वद मिनिटे, गुण आहेत या ठिकाणी तीस अधिक दहा बरोबर चाळीस. नंतर पाचवी सहावी साठी लेखी आणि तोंडी परीक्षा असेल दिनांक बावीस दहा चोवीस ला नव्वद मिनिटाचा पेपर आहे हा, चाळीस अधिक दहा याची गुणाची विभागणी आहे म्हणजे पन्नास गुणाची. नंतर सातवी आणि आठवी साठी लेखी अधिक तोंडी परीक्षा त्याच दिवशी बावीस दहा चोवीस ला नव्वद मिनिटे वेळ आहे, चाळीस अधिक दहा गुण विभागणी पन्नास अशी केलेली आहे सातवी आणि आठवी साठी. त्यानंतर नववी साठी लेखी आणि तोंडी परीक्षा त्याच दिवशी बावीस दहा चोवीस ला एकशे वीस मिनिटे यासाठी वेळ आहे, पन्नास अधिक दहा गुणाची चाचणी आहे, एकूण साठ गुणाची आहे. त्यानंतर नववी साठी एकशे वीस मिनिटे यासाठी वेळ आहे, त्यानंतर ऐंशी अधिक वीस म्हणजे शंभर गुणाची चाचणी आहे. त्यानंतर तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमासाठी तिसरी व चौथीसाठी, पाचवी सहावीसाठी, सातवी आठवीसाठी आणि नववीसाठी. बघा या ठिकाणी लेखी आणि तोंडी गुण या ठिकाणी दिलेले आहे. तेवीस दहा चोवीसला हा पेपर चाचणी पेपर होणार आहे. यामध्ये वेळ आणि गुण नमूद केलेले आहेत. त्यानंतर दिनांक चोवीस दहा दोन हजार चोवीसला गणित सर्व माध्यमासाठी या ठिकाणी तिसरी व चौथीसाठी, पाचवी सहावीसाठी, सातवी आठवी आणि नववीसाठी या ठिकाणी वेळेचं बंधन या ठिकाणी दिलेलं आहे आणि या ठिकाणी गुण सुद्धा गुणाची विभागणी दिलेली आहे. त्यानंतर गणित सर्व माध्यमासाठी नववी भाग दोन लेखी अधिक तोंडी प्रात्यक्षिक पंचवीस दहा दोन हजार चोवीस ला गणित सर्व माध्यमासाठी साठ मिनिट यासाठी वेळ आहे. पंचवीस दहा चोवीस ला चाळीस अधिक दहा पन्नास गुणाची ही चाचणी असेल. तर शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्र नुसार उपरोक्त प्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य यामध्ये देण्यात आलेले आहे. तथापि दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणेच चाचणी घेण्यात यावी, यात कोणताही बदल करण्यात येऊ नये. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम गणित माध्यम, त्यानंतर तृतीय भाषा इंग्रजी विषयासाठी तोंडी परीक्षा प्रात्यक्षिक स्वाध्याय ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी उपलब्ध वेळेनुसार ती घेण्यात यावी. इयत्ता तिसरी ते नववी करिता भाषा गणित व इंग्रजी तृतीय भाषा वगळून इतर सर्व विषयांची संकलित चाचणी एक लेखी तोंडी स्वाध्याय व प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार घेण्याबाबत शाळा स्तरावर नियोजन करण्याबाबत कळविण्यात यावे. कोणत्याही शाळेत भाषा गणित व इंग्रजी तृतीय भाषा या विषयाची दुबार संकलित चाचणी एक होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्यानंतर संकलित चाचणी मूल्यमापन चाचणी अंमलबजावणीबाबत सूचना आहे. बघा, संकलित मूल्यमापन चाचणी एक ही शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. नंतर नंबर दोन, संकलित मूल्यमापन चाचणी एक करिता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचे मार्फत विद्यार्थी न्यायात पुरविण्यात येणार आहे. संकलित मूल्यमापन चाचणी एक चे पेपर. नंतर पॉइंट तीन आहे, सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता घ्यावी. संकलित मूल्यमापन चाचणी एकच्या चाचणी पत्रिका जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या स्वाक्षरीने प्राप्त झालेल्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय वर्गासाठी आपल्या तालुक्यामध्ये सक्षम पोहोच करण्यात येत आहे.
हा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. त्यानंतर तालुका स्तरावर पोहोचविण्यात येणाऱ्या सर्व चाचणी पत्रिका सुरक्षित राहतील याची दक्षता घ्यावी. त्यासाठी तालुका स्तरावर एक सुरक्षित स्वतंत्र खोली ताब्यात घ्यावी. या खोलीमध्ये प्राप्त पत्रिका ठेवाव्यात. तसेच चाचणी पत्रिका फाटणार नाही किंवा पावसाने भिजणार नाहीत याची दक्षता घ्यावी. तालुका स्तरावर साहित्य प्राप्त होता संबंधित गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी त्यांचे स्तरावर थेट शाळा स्तरावर पोहोचवाव्यात. चाचणी पत्रिका वितरणासंदर्भात पुढील प्रमाणे सूचना या ठिकाणी गांभीर्याचे पालन करावे. यामध्ये पहा, गट शिक्षणाधिकारी, प्राथमिक प्रशासन अधिकारी व तालुका समन्वयकाची यांनी इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना स्वतःच्या उपस्थितीत राहून आवश्यक पुरवठा झाला असल्याची खातरजमा करूनच विषय माध्यम व इयत्ता न्याय गठ्ठे मोजूनच गठ्ठे प्रति किंवा जास्त असतील तसे पोहोच पावतीवर स्पष्टपणे नमूद करून पोहोच द्यावी. ह्या सूचना आहेत बघा, या ठिकाणी आपण ह्या सूचना लक्षात घ्यायच्या आहेत. तालुका स्तरावर चाचणी पत्रिका ताब्यात घेण्यानंतर सुरक्षित ठिकाणी ठेवणे, शाळा न्याय वाटप करणे तसेच चाचणीचे कामकाज सुरळीतपणे होण्याची सर्वस्वी जबाबदारी तालुका समन्वयकाबरोबरच मान्य गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांची राहील. हे सर्व या ठिकाणी सूचना आहेत. शिक्षणाधिकारी यांच्याकडून प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे संभाव्य दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात चाचणी पत्रिका वितरित करण्यात येत आहे आणि त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकाचे देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही. या त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित मान्य शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, प्रशासन अधिकारी, मनपा नपा याची असेल याची नोंद घ्यावी. तसेच सर्व विद्यार्थ्यांना चाचणी पत्रिका मिळतील याची जबाबदारी प्राथमिक शिक्षणाधिकारी, प्राचार्य डाएट यांची वैयक्तिकरित्या राहील. तर हे शासन निर्णय आहे बघा. या ठिकाणी संकलित चाचणी क्रमांक एक कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर परीक्षा घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्याच्या दिव्यांग प्रकारावरून शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घ्यावा. आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची मदत घेण्यात यावी. प्रस्तुत संकलित चाचणी क्रमांक एक बाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना शिक्षक सूचना पत्रात देण्यात आलेल्या आहेत. शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कार्यवाही करावी. तसेच या शिक्षक सूचना W W dot ma dot A C dot in या वेबसाईटवर परीक्षेपूर्वी उपलब्ध असेल. उत्तरसूची परीक्षेदिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानुसार उत्तरपत्रिका तपासण्यात याव्यात.
शिक्षक सूचना व उत्तर सूची ही फक्त शिक्षकांसाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका देण्यात याव्यात. ही सूचना अत्यंत महत्त्वाची आहे. संकलित चाचणी क्रमांक एक ची गुण नोंद प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनिहाय रकान्यात भरावी. संकलित चाचणी क्रमांक एक मधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी दोन मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादन वाढण्यास मदत होईल. चाचणी कालावधीत करावयाच्या शाळांभेटीबाबत ह्या सूचना आहेत बघा. या ठिकाणी आपण ह्या सर्व वाचून घ्यायच्या आहेत. तर वरील प्रमाणे आपल्या अधीनस्थ संबंधित सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक यांचेपर्यंत संकलित चाचणी क्रमांक एकच्या अनुषंगाने योग्य त्या कारवाईसाठी सूचना द्याव्यात. संकलित चाचणी एकचे गुण हे विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के येथे नोंदवण्यात येणार आहे. त्याकरिता संबंधित शाळेच्या शिक्षकाने चाचणी तपासून त्यांचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांचे मार्फत उपलब्ध पोर्टलवर विविध कालावधीत भरावयाचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यथावकाश देण्यात येतील, याची सर्व संबंधित शिक्षकांनी नोंद घ्यावी. संचालक, महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन परिषद, महाराष्ट्र, पुणे या ठिकाणी सर्व माहिती स्तवप्रत सविनय या ठिकाणी सादर केलेले आहे. तर नक्कीच आपण हे संपूर्ण परिपत्रक वाचून याप्रमाणे आपल्याला ती कार्यवाही करायची आहे. आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.